ग्राम स्वच्छता, किसान बचाव, देश बचाव, पेड़ लगाव, जान बचाव, स्वस्थ रहो मस्त रहो आदींबाबत प्रकाश गुरुदयाळ ठाकरे यांनी नागपूर ते मुंबईपर्यंत पदयात्रा काढून जनजागृती सुरू केली आहे. ही पदयात्रा डोणगाव येथे आली असता पळसकर यांच्या रोपवाटिकेत युवकांनी आणि विविध मान्यवरांच्या वतीनं त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. नागपूर येथील प्रकाश ठाकरे यांनी संपूर्ण देशात सुखसमृद्धी यावी, व्यापारी, कर्मचारी, शेतकरी, जवान यांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यावी, ग्रामपंचायत स्वच्छ आणि सुंदर व्हावी, संपूर्ण महाराष्ट्र स्वच्छ आणि निरोगी राहावा, एक शक्तिशाली देश बनावा यासाठी नागपूर येथील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश ठाकरे यांनी नागपूर ते मुंबईपर्यंत पदयात्रा काढून जनजागृती करण्याचं काम सुरू केलं. चक्रवर्ती राजा भोज पवार समाज संघटन समिती, वांजरा कळमना, उत्तर नागपूर येथून सुरू केलेली ही पदयात्रा मुंबई येथे उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानापर्यंत नेण्यात येणार आहे. या पदयात्रेदरम्यान विविध संदर्भात जनजागृती करण्याचं काम प्रकाश ठाकरे करतायत. ही पदयात्रा मार्गक्रमण करत डोणगाव येथे आली असता येथील नागरिक तसेच विविध मान्यवरांच्या वतीनं प्रकाश ठाकरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या पदयात्रेसंदर्भात त्यांच्यासोबत संवाद साधून माहिती जाणून घेतली. यावेळी प्रकाश ठाकरे यांनी ही पदयात्रा आपण देशामध्ये सुखसमृद्धी नांदावी, देश सुंदर आणि स्वच्छ व्हावा, निरोगी राहावा, बलशाली व्हावा या संदर्भात जनजागृती करण्याचं काम करत असल्याचं मत व्यक्त केलं. त्याचबरोबर या जनजागृतीतून नागरिकांमध्ये नक्कीच परिवर्तन होईल आणि देश बलशाली बनण्यासाठी प्रत्येक नागरिकाचा मोठा हातभार लागेल अशी अपेक्षा देखील व्यक्त केली. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, डोणगाव, Buldhana.
कहाँ से निकले, कहाँ जा रहे, क्या उद्देश्य है इस यात्रा का?
ये एक शिवाजी जयंती के उपलक्ष्य में 1 तारीख से लास्ट मुंबई तक के पद यात्रा है। शिवाजी जयंती के उपलक्ष्य में ग्राम स्वच्छता अभियान के अंतर्गत माननीय मुख्यमंत्री जी को जन संदेश देना है।
क्या जन संदेश दे रहे हैं आप इस पदयात्रा से?
ये जन संदेश में पद यात्रा में ये जन देना है कि सबसे हमारा गांव गांव पर ग्राम पंचायत हमारी नशाखोरी, भ्रष्टाचारी, बलात्कारी मुक्त हो, ऐसा गांव हमारा, गरीब मजदूर युवा स्वस्थ रहे, ऐसा संदेश है हमारा।
क्या क्या कैसे, यानी कि आपने कैसे सोचा ऐसा करने के लिए?
ये इसलिए मैं सोचा, ये मेरी चौथी यात्रा है मुंबई की, तो मैं चाहता हूँ मेरे जीवन में ऐसा कुछ करूँ कि मैं ऐसा लगे कि मेरे को कुछ के लिए पद यात्रा करूँ करके।
आपकी इस पदयात्रा से कुछ प्रभाव होगा ऐसा लगता है आपको?
मेरे यात्रा से प्रभाव होगा ऐसा तो नहीं लगता, पर जो मेरा संदेश जाता है तो उनको ऐसा लगता है कि नहीं, ऐसा होना चाहिए।
सरकार से क्या मांग करेंगे?
सरकार से वही मांग करेंगे कि व्यापारी, कर्मचारी, जो किसान, युवा, मजदूर, हमारा जितने भी साथी भाई है, इनको सक्षम हो, ऐसा किसी प्रकार का परेशानी ना हो और ये रहे ऐसा हो।
अभी 19 तारीख को छत्रपति शिवाजी महाराज की जयंती है, इस अवसर पे आप जा रहे हैं. छत्रपति शिवाजी महाराज के जो विचारधारा है, युवकों ने कैसा कैसा इसके बारे में कैसा सोचना चाहिए, क्या संदेश लेना चाहिए उसमें से?
आणि शिवाजी महाराज जी की जो संदेश है कि वो चाहते हैं कि जो देश है स्वयं रहे, ऐसा निर्भीक न रहे, ऐसा भयभीत न रहे ऐसा. आणि शिवाजी महाराज जी का ऐसा ग्रंथ है कि स्वच्छ रहे, सुंदर रहे, अगर स्वच्छ रहे, आत्मविश्वास रहे, किसी तड़प न रहे, ऐसा संदेश है हमारा.
आज नागपूर येथून मुंबईकडे प्रस्थान करणाऱ्या माननीय श्री प्रकाशजी ठाकरे साहेब हे त्यांच्या मागील 3-4 वर्षापासून मुंबई ते नागपूर ते मुंबई पदयात्रा काढत असतात. त्यात विविध मुद्दे घेऊन सामाजिक, सांस्कृतिक आणि भौगोलिक जो वारसा महाराष्ट्रात लाभलेला आहे तो तो चांगल्या पद्धतीने सुरळीत राहावा या उद्देशाने ते आपली पैदलवारी करीत असतात. या पार्श्वभूमीवर आज ते डोणगाव येथून प्रस्थान करत असताना डोणगाव येथील शिवशंभू भक्तांनी त्यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.